स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवनाकवाडी ते माणकापूर रस्त्यावर वाहनावरून जात असताना मागून येणाऱ्या वाहनावरील एकानं पेटती सिगारेट फिर्यादीच्या अंगावर टाकली. त्यामुळं पेटती सिगारेट अंगावर का टाकली याबाबत जाब विचारल्याच्या कारणावरून एका तरुणाला शिवीगाळ आणि बेदम मारहाण करून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केल्याप्रकरणी दाखल झालेल्या फिर्यादीनुसार CCTV फुटेजद्वारे आरोपींची शहानिशा करून कुरुंदवाड पोलीस ठाणे यांच्यामार्फत 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी संदीप शेखर सोनवणे, हर्षवर्धन शशिकांत काटे आणि आलोक सुरेश देवर्षी सर्व राहणार इचलकरंजी या तिघांना अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयासमक्ष हजर केलं असता आरोपींच्या वतीनं त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी कुरुंदवाड इथल्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपींचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपींना योग्य त्या अटी आणि शर्थींवर जामीन मंजूर करण्यात आला.